तर मग चला, आता वर जाऊ आपण. तर ही येतील, ही तर काय लवकर येऊ शकत नाही. तर आपण दम खाल्लाय थोडा, जाऊ वर. त्यात आपल्या पायात लोफर आहे, बघू शकता. आता लोफरची लय वेगळी स्टोरी आहे, काय सांगू तुम्हाला. पण आता चला जाऊ वर. फायनली मित्रांनो, आम्हाला दिसला इथं किल्ल्याचा दरवाजा आणि थोडंच राहिले, एवढं वर गेलं किल्ल्याचा दरवाजा आहे. तर मग चला आता जाऊ वर, लय बेकार दमलोय आम्ही. मित्रांनो, आपण किल्ल्याच्या पार मेन दरवाजामध्ये आलेलो आहे आणि इथं बघा काय शिलालेख पण आहेत वरती. तर मग चला आता एंटर करू. आणि दरवाजा कसला आहे बघा आद्या. तर मित्रांनो, ते टोक बघा गंजल्यात पण आहेत. काय करतो आता? उघडा का दरवाजा पण? खाली एक दरवाजा आहे, दगड आहे. कोणाचा घ्यायचा? तर यांचा इथं फोटोशूट चालू जातो, आपण वर जाऊ आणि वरती बघू. तर चला. तर वरती बघ, वाव, होय वार दुःख बघ इथं. तर मित्रांनो, तुम्हाला हे सगळं ब्लर दिसत असेल नाही, सगळं धुकं आहे आणि धुकं सगळं वरती आलेलं आहे. आणि बघा आता हे किती दाट धुकं झालं. आणि इथं एसी सारखी एकदम एसीला सुद्धा फिके पाडणं अशी थंड हवा आहे. आणि आता आम्हाला लयच गरम झालं होतं येताना आणि या वाऱ्यामुळे तर लयच भारी वाटलं. तर मग चला अजून थोडा किल्ला एक्सप्लोअर करू. आणि आपले मित्र इथे येऊन बसले पहिलेच. Wow, what a view. तर इथं आम्ही येऊन बसलो आणि मित्र अजून काही येईनात. आणि हे सोबत आणले बेळ, पुढं आता खातो आम्ही थोडं. किल्लेवाले म्हणले काहीतरी जुगाड करायला पाहिजे ना. तर त्या पिशवीत कपडे आणली होती आणि बाहेर त्याच्या पिशवीत खाली गेली. तर मग चला याचा जा या व्ह्यूचा आनंद घेता घेता आपण हे भेळ पण खाऊ आणि एन्जॉय करू आजचा दिवस. तर तुझा आपल्या मित्रांनी आता पाण्याची बाटली भरून घेतली. तर विषय काय झाला मित्रांनो, पाणी आणलेलं आहे पण ते दुसऱ्या बॅग इथे खाली. आणि इथं आता जेवण तर झाले पण तिखट लागलं. आधी पण इकडे काहीतरी करतो.
अशा प्रकारे अजय भाईंचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि आता आम्ही बिस्किट खात आहे.
तर तुम्हाला वाटत असेल तो चहा पितोय, तर हा चहा नाही पित, त्यांनी बाटलीत बिस्किट टाकले आणि ते आता हिंदळून पितोय.
लय वाईट वाटलं.
लय भारी वाटलं डायरेक्ट.
वाईट वाटलं पण.
आणि ही बघा, ओय, ओय, ओय. यांचं बघा.
ए, वरती वर तिकडे.
पाण्यात बिस्किट बुडून खातोय आपला गणी. आणि त्यात दादू पण सोबतीला आहे.
मला पण दे ना.
आणि संकेतला बिस्किटच देईना ती.
वा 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 वा. तर मित्रांनो, आम्ही आलो एंड पॉईंटवर आणि या पुढे दिसत असून ते वानरलिंगी सुळका आहे, पण तिथं धुकं आहे, त्यामुळे एवढा ते दिसा ना. आणि आम्ही सगळे इथून वानरलिंगी सुळक्याचा आनंद घेतोय.
मी नाही घेतला.
या काय इथं पुढे समोर आहे. सगळ्या त्याच्या लिंगी तर खूप आहे.
लिंग एक आहे.
आता बोलता बोलताच नियोजन झाले की आता जीवधन किल्ला झाल्यावर माळशेज घाटात जायचे आणि जास्त करून काळू वॉटरफॉल. तर मग चला, आपण आता किल्ला लवकर उतरायला तयारी करू. आता आग वाजलेली आहेत 11 आणि आम्ही किल्ला उतरायला चाललेलो आहे. तर मग चला, किती वेळात किल्ला उतरतोय ते पण पाहू आणि लवकरात लवकर काळू वॉटरफॉल पण व्हिजिट करू. तर चला, डायरेक्ट आता भेटू किल्ल्याच्या पायथ्याला. तर मंडळी, आम्ही जर खाली यायच्या आतमध्ये इथं आणखी एक गँग होती आणि ती गँग कोणती आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही अख्खी वानर सेना आहे आणि कुठे चाललेली काय माहिती. तर बघा, एकदम लाईननुसार हे वानर सेना त्यांची बारकाली बारकाली पिल्ले घेऊन चाललेली आहेत. आता आम्ही त्यांच्याकडे जात नाही एवढं जवळ, आता ते आम्हाला बघून लांब पळून जाते. सांगे, पळू नको, थांबा, पळू नको, थांब थांब, फोटो घे. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 11:45 आणि आम्ही आलो आता आपल्या गाड्यांपाशी आणि गँग पण आलेली आहे सगळी. त्या गँग कुठे गेली?
त्या गाडीला स्टिकर तेच जोडला.
तर मग आता निघतो आम्ही लगेच इथून.
अरे मी आता बघितलं.
आता आपल्या माणसं गटात जायचे आणि आपल्या फोनची पण बॅटरी संपत आलेली आहे. तर आता बघतो कुठं चान्स असला तर चार्जिंगला लावायला, नाही आता बंद करायला लागणार आहे आपला ब्लॉग.
बंद करून टाका, बंद करा शीट तुम्ही आता, पास झालं तुमचं.
बरं चला, आता इथून आम्ही डायरेक्ट माळशेज घाटात निघतो.